तुम्ही पण या, आमचं तुम्हाला आव्हान आहे. संतोष हाकेच्या भटकंती चॅनलकडून तुम्हाला आम्ही आव्हान करतो, तुम्ही पण या आणि बघा आपलं जे खरं सौंदर्य आहे महाराष्ट्राचं ते.
या मित्रांनो.
येणार येणार, चला चला चला, एवढा एकच, नंतर क्लिअर सगळं. येऊन दे, येऊन दे, आरामात या.
जबरदस्त आहे ठिकाण.
हा आहे चोर दरवाजा.
चोर दरवाजा आहे का?
चोर दरवाजातून आपण आणि आतमध्ये एक चोर पण उभा केलाय, लोकांचे जीव चोरून आतमध्ये उभा आहे.
हा चोर बघ. चोर हसतोय आमचा. चला.
किल्ला अवघड नाही रे, आलेली लोक खूप अवघड आहेत सोबत.
अरे बाप रे, संपलं ना. चोर दरवाजातून चोर आलेले आहेत.
इव. आता आपण आलोय चोर दरवाजातून. म्हणजे त्या काळामध्ये जर गडावर आक्रमण झालं तर चोर दरवाजाचा वापर पळण्यासाठी करायला जायचा, म्हणजे गडावरून खाली जाण्यासाठी. हा तो चोर दरवाजा.
आपलं जसं असतं ना इमर्जन्सी एक्झिट, आजच्या काळातलं म्हणजे चोर दरवाजा.
इमर्जन्सी एक्झिट त्या काळात इमर्जन्सी एक्झिट म्हणजे चोर दरवाजा. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा कसली चढाई करून आम्ही आलो. तो आमचा बेस कॅम्प होता, तिथनं आम्ही आलोय चढत चढत आणि वरती आलो जे सुकून आहे.
हे पाहू शकता. हा बेस कॅम्प.
जी थंड हवा लागतीये मित्रांनो.
तुम्हाला सिंहगड जर बघायचं असेल ना, सिंहगड कुठे आहे रे?
ठीक आहे, समोर
सिंहगड तो समोर,
हा
समोरचे जे दिसत आहे कदाचित
तो दिसतोय सिंहगड.
टावर दिसतो ना, टावर.
टावर दिसत नसेल,
हा सिंहगड किल्ला आहे. तोरणा पण या साईडला I think. इकडे तोरणा आहे गावाला, गावाला तोरणा आहे.
समोर जो दिसतोय तो तोरणा आहे.
मित्रांनो, याची खासियत राजगडाची आहे की मराठी साम्राज्याची पहिली राजधानी तर होतीच होती, पण शिवाय इथून तुम्हाला 9 किल्ले दिसतात जे काकांनी खाली सांगितले होते.
ही राजधानी होती महाराजांची.
तोरणा, सिंहगड, रायगड, अजून
चल पाण्यात, चल इकडे पाण्यात टाकाय, या इकडे पाण्यात टाकायला जाऊन जरा हात पाय धुवा.
बऱ्याच माच्या पण आहेत. पिण्याचे पाणी, पाण्यात पाय टाकून बसू नये. पहा शिवकालीन टाक्या.
टाका आहे पण जायचं जागा जरा अवघड आहे.
त्या काळात पाण्याची साठवणूक, पावसाळी जे पाणी होतं त्या पाण्याचा वापर करून पूर्ण उन्हाळा पाणी वापरलं जायचं.
आजकाल हे पाणी पित नाहीये.
कारण की ते आता खराब झाले साठून साठून.
त्याला तर उपसा वगैरे नाही ना, त्यामुळे खराब झालं.
आजोबांनी सांगितलेलं की पाणी जरा चेप नाही ठेवलेली त्याची, म्हणून ते आता पिण्यायोग्य नाही आहे.
हां,
आप्पा बालेकिल्ला पाहिलं का?
तरी आपल्या सर्व जे शिवभक्त आहेत त्यांनी एकदा मनावर घेऊन जर टाकी किंवा हे पाण्याचं संरक्षण केलं, वाचवलं, ते तसंच राहू शकतं.
कदाचित येणाऱ्या पिढीला पाणी प्यायला भेटू.
कदाचित परत आपल्याला राजांच्या पुण्याईने परत हे आपण पाणी पिऊ शकतो त्यांच्या गडावरील, आणि तेवढं पुण्य आपल्याला भेटलं की
आपलं जीवन.
आपलं जीवन धन्य होईल.
हे बालेकिल्ला का वरती?
वर जो दिसतोय तो बालेकिल्ला.
मित्रांनो, हे पहा, महाराणी सईबाई यांची समाधी. ज्यावेळी तुम्ही चोर दरवाजातून वरती येता त्यावेळी तुम्हाला दिसून येईल. हे आहे पद्मावती मंदिर. गडावरती त्या काळातलं रामेश्वर मंदिर. त्या काळातले मावळे महाराज या रामेश्वर मंदिरात येत असतील दर्शन घ्यायला. तसंच तसं बांधकाम आहे ना लाकडी अजून.
नाही येणार. येणार रे मित्र पाऊस. हे बघ आलाय. अरे शिवा, हे जे काळं दिसतं ना ते पाऊसच असतो. आपल्या रिजन मध्ये ते धडकलं पाहिजे.
चला तर आता आपण
ढग नाही, पाऊस.
जे पण दारूखाना अंबरखाना होतंय सगळं तुम्हाला पडीक बांधकाम दिसत असेल. हा सगळा त्यांचा बालेकिल्ल्यापासून खाली जी सईबाईंची समाधी संपल्यानंतर हे चालू होतं दारूखाना वगैरे. तर इथून खरी चढण आता इथून तुम्हाला दिसून येईल बालेकिल्ल्याची. हे पाहू शकता सगळे मावळे कसे आलेले आहेत. श्रुतिका bye bye.
हिला इथं बसवलंय थकल्यामुळं.
हे बा बॅगा नीट ठेव, आमच्या पाण्याची बॉटल लक्ष ठेव सगळे. चला तर आता श्रुतिका जमली त्याच्यामुळे आम्ही इथंच बसवले तिला.
आणि आम्ही चाललो आता बालेकिल्ला चढायला.
आम्ही बालेकिल्ले जातो. तिला जाताना आम्ही जाणार तिकडच्या माचीवरती घेऊन.
राजमाचीला घेऊन जाणार तिला आम्ही.
कसं आहे ती एनर्जी जरा जास्त डाऊन झाली, त्याच्यामुळं तिला पण नको त्रास, थोडी एनर्जी पण हे होईल.
सुवेळा माची.
पण एवढंच की तिने हे मिस झालं तिच्याकडून, अर्धच झालं पूर्ण.
हे कसलं पळताय तुम्ही? हत्ती.
बालेकिल्ला मार्ग. आता आपण चाललोय बालेकिल्ल्याच्या दिशेने.
हा रोड कुठे जातो?
बालेकिल्ला.
बालेकिल्ला. हे चल.
तुम्हाला कोणी चुकीचा रस्ता सांगितला रे? महाराजांचा किल्ला आहे म्हणलं रस्ता तर चुकणारच ना. तेवढं तर होणार की. होय रे, तेवढं तर होणार की.
तेवढं झालं पण पाहिजे.
किल्ला महाराजांचा आहे तो.
तेवढं होणार की.
तेवढं तर होणार की.
आजकाल तरी रेलिंग लावल्यात, त्या काळात तर रेलिंग पण नव्हतं.
का गर्व झाला पाहिजे आपल्याला महाराष्ट्रात राहून? या गोष्टी आहेत आपल्या महाराष्ट्रात. पैशावाल्यांची मुलं पबला जातात आणि गरिबांची मुलं गड किल्ल्यावरती येतात.
गड किल्ला हा खरा प्रॉब्लेम आहे.
हा खरा पब आहे आमचा, जिथं रक्त सळसळ करतं आमचं.
हे खरं जीवन. दगड ना दगड बोलतो, दगड ना दगड आपल्या राजाला आवाज देतो.
दगड ना दगड बोलतो इथं. तरी पाऊस नाही आता, पाऊस होऊन गेलाय.
येणार आहे, येणार आहे. ढग दाखव, दगड दाखव तिकडे.
हिरवं हिरवं झालं जरा, ढग निघलेत आता जरा. ओम देवाचं नाव घ्या.
अधिवेगम.
भाई 2 मिनिटं खाली ए थांब रे, 2 मिनिटं वरती आले ते आपल्याला वर जाता यायचं नाही.
विरोधी पक्ष नेता आहे बाबा, तुला नाही माहित. चल खाली, खाली खाली उतरा.
यश, कसं वाटतंय जंगल बघून?
आता आम्ही बालेकिल्ला सर केलाय, फक्त एकच टप्पा राहिलाय. आम्ही बालेकिल्ला जाणार आता. हे जे दिसतंय आता ती सुवेळा माची, आम्ही तिकडे पाच आता बालेकिल्ला उतरल्यानंतर सुवेळा माची जाणार आहे. ते तिकडे जे दिसतंय ते कोणता कोणता डॅम होता रे तो?
भाटघर.
भातघर डॅम. आणि हे जे जंगल आहे ही आपले राजांची खरी काय म्हणतो ना आपलं खजिना होता. याच्यामध्येच आपले राजे लढाई जिंकायचे, कारण की आपले जे मावळे होते ते हाईटने जरा उंचीला कमी असायचे आणि मुघल सैन्य जे होतं ते बलाढ्य आणि उंची असायची, तर त्यांच्यासोबत इथं कसं जिंकायचं. तर हे जे सगळं जंगल आहे आणि आपण याच्या पाठीमागं बघणारच आहे रायरीचं पठार, रायरीचं जंगल. त्या जंगलातच आपले मावळे लढाई खेळायचे आणि याच्यातच गनिमा कावा करून आपले राजे जे होते ते युगच मांडले जे गाणे ते ह्याच जंगलात बघून बनवण्यात आलंय. हे जंगल खरं म्हणजे आपल्याला जपता आलं पाहिजे. त्या काळातही राजांनी या जंगलाचे संवर्धन केलं, ते आपणही केलं पाहिजे, कारण हीच आपली खरी संपत्ती आहे. थोड्या वेळाने आता आपण बालेकिल्ल्याला गेल्यावरती तुम्हाला वरचा सगळा व्ह्यू आणि इकडून आपल्याला रायगड दिसतोय की नाही याचा आपण बघण्याचा प्रयत्न नक्की करू. तुम्ही आमच्यासोबत बनून राहा, तुम्हाला पुढे गेल्यावरती आम्ही रायगड दाखवू.
महाराष्ट्राची ओळख काय आपल्या तर ही आहे.
महाराष्ट्राची आपली सह्याद्री, अफाट सह्याद्री, हे खरं प्रेम आहे,
जे सह्याद्री पर्वत, जे सह्याद्री पर्वतरांग बोलतो आपण, तर ती सह्याद्री पर्वतरांग ही खरी आहे.
हे खरं प्रेम आहे.
आणि आजच्या हिरकणी भागा कशा चढतायत वरती.
चढा चढा, आमची हिरकणी खालीच बसवली आम्ही एक.
आमची हिरकणी खाली सांगतो आम्ही. चला.
कोणतं चॅनल आहे?
हा.
भटकंती.
भटकंती.
फायनली बालेकिल्ला सर आणि आपण आलोय बालेकिल्ल्याच्या प्रमुख दरवाजात.
तर मित्रांनो, आता आपण आलोय बालेकिल्ल्याचा महादरवाजा.
आपण पूर्ण गड सर केला आता.
पूर्ण गड सर केलाय जवळपास.
जवळपास 2-2.5 तास लागलेत आपल्याला पूर्ण गड सर करायला. आता हा आहे बालेकिल्ल्याचा महाद्वार, म्हणजे पूर्ण गड सर केल्यासारखंच. आता इथं वरती जरा फिरणार आणि इथनं आपण वरतून बघू, आपण जर रायगड दिसण्याचा प्रयत्न करू, बघण्याचा दिसतोय का, कारण धुकं यायला लागलंय, पावसाचं वातावरण होतंय. त्यानंतर आपण जाणार आहे सुवेळा माची. सुवेळा माचीला गेलो आपण सुवेळा माची दाखवूच. आता आपण याच्यानंतर फिरू जरा बालेकिल्ला.
तुम्हाला रायगडावरती महादरवाजापर्यंत कमीत कमी पूर्ण पायऱ्या दिसतील, पण इथं पूर्ण कठीण चढाई आहे, अजिबात पायऱ्या वगैरे दिसणार नाही तुम्हाला.
कठीण चढ आहे अजिबात,
एकदम याला रोलिंगला धरून यावं लागतं.
आणि चारी बाजूने एकदमच जंगल आहे, जंगलाने पूर्ण वेढलेलं. आणि अजूनही भरपूर म्हणजे 90% शाबूत आहे किल्ला, 90% शाबूत आहे. आणि गव्हर्नमेंटकडून आता इथं जसं लोकल लोकांशी आम्ही बोललो, गव्हर्नमेंटचं कामही चालू आहे. 16 कोटीचा काहीतरी प्रोजेक्ट आहे त्यांचं, 20 कोटीचा काहीतरी प्रोजेक्ट आहे, संवर्धनाचं कार्य चालू आहे.
20 कोटीचा प्रोजेक्ट तेवढा इम्प्लिमेंट झाला तर चांगलीच गोष्ट आहे सरकारकडून.
पण तसं वेल मेंटेन केलेलं आहे, अजिबात असं कुठं एवढी पडझड नाही. ठीक आहे, आता पुढं आपण बालेकिल्ल्यावरती गेल्यावर बघूच. दोघांचं काय चाललं पाहिजे पुढं कपलचं.
शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की
बघू तिकडे घेऊन लागला तिथे घेऊन
जय
छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय महादेव.
भारत माता के हिंदू धर्म के
जय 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 मातरम. बांधकाम पडले पण पुरावे तसेच आहेत अजून. हे पडा माकडाचे पिल्ल. बापरे, जबरदस्तच. हे पहा काय झाले, खालचा व्ह्यूच दिसत नाहीये, पूर्ण दुःख येऊन गेलं. ए यश, ही सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झालेली आहे.
राजवाडा आहे, राजवाड्याचे अवशेष आहेत.
राजवाड्याचे अवशेष वगैरे आहेत इथे.
महाराजांचं वास्तव्य असायचं. पाहू शकता ते दगड अजून पण, जे टाकीव दगड आहेत कोरलेले, ते अजून पण पाहू शकता. एकदम उंच हाईटवरती गेलेलं आहे. एका साईडने पूर्ण धुकं आलंय, त्याच्यामुळं रायगड वगैरे आपल्याला जे दिसतं वरून ते व्ह्यू नाही पाहू शकत आपण.
ती कोणा दिसते, ती कोणा ती कोणा समोर
तोरणा आहे हा.
हा तोरणा, सॉरी, ती कोणा तोरणा.
इथे तोरणा आहे हा.
स्वराज्याचं जिथून सुरुवात झाली बांधायला पुणे किल्ला तोरणा.
ते तोरणा. तुम्हाला सिंहगड बघायचं आहे का? दाखवलंय मगाशी मी तरी पाहू.
सिंहगड हा, इकडे तोरणा, हा राजगड, आणि इकडं जो दिसतो इथं 9 किल्ले दिसतात, पण आता आपल्याला ते दिसणं शक्य नाही धोक्यामुळं.
हा सिंहगड आहे. एका साईडने पूर्ण धुकं आले त्या पलीकडच्या साईडने.
पण हे येतं इथलं सगळं कंट्रोल व्हायचं, आणि हे ते स्वराज्य जिथून सुरू झालं. आज ती डोंगर रांग
इथून पाहू शकता चारही बाजूला तुम्ही,
पूर्ण सगळं घेरलेला आहे.
चारही बाजूनी पूर्ण व्ह्यू दिसून येईल इथं. चारही बाजूनी जे आजूबाजूचे किल्ले आहेत ते पाहायला भेटतील. मेन असा किल्ला होता राजगड, जिथून सगळा कंट्रोल ठेवता येईल. हा, शेवटी आपण राजगड सर केलाच.
फायनली आता आम्ही गड सर करून बालेकिल्ल्यावरती बसलो येऊन निवांत. तर थंड वातावरण. इकडून आपल्याला रायगड बघायचं होतं, पण आता धुकं आलंय. इथनं फक्त तोरणा किल्ला दिसतोय. आणि हे तुम्ही बघू शकता, हे त्या काळातलं शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. हा मागं राजवाडा आहे. आणि हे जे तुम्ही बघता इथं पाण्याचे टाके, तिथं बुरुज आहे, त्या बुरुजावर इथं निगराणी ठेवली जायची.
काढला का रे संतोष? असं बसून काढलं तरी सांग.
हे काय पोच द्यायला लागलाय?
आणि काही त्या काळातल्या किल्ल्याचे अवशेष आहेत जे आता आहेत.
असंच खो खो खेळू.
इथं बसून खरंच तो फील येतोय. आणि असं थंड वातावरण होतं, एवढं चढून आलो आम्ही, पूर्ण गरम झालेलं, अंग ओलं चिम्म झालं होतं एकदम.
उभा राहून ती मागची पोच दे जरा.
कोणती अशीवाली?
मागून दाखव.
पण आता इथं वरती बसून अगदी एकदमच भारी वाटतंय.
ही अशीवाली, ही अशीवाली.
हा बल्ले बल्ले
आणि सर्वांनी यायला पाहिजे. आम्ही सर्वांनाच आवाहन करतो की तुम्ही पण या, आपल्याकडे किल्ल्यांना भेट द्या. लोक बाहेरून येऊन भेटतायत, इथं भेट देत आहेत, किल्ले बघतायत, आपले किल्ले, आपली जे खरं जे आपलं खजिना आहे तो लोक बघतायत, पण आपले पुण्यातले लोक इथपर्यंत येत नाही.
ए कडक ना पा काय का तुझा
सह्याद्रीमध्ये बसलेलं आता तुम्ही बघताय चोहीकडे सह्याद्री आहे. आणि याच्यामध्ये हा जो किल्ला, याला दुर्गदुर्गेश्वर राजगड म्हणतात, कारण की हा किल्ल्यांचा पण राजा शिवाजी महाराजांचा अतिशय प्रिय किल्ला म्हणजे हा राजगड. इथून शिवाजी महाराजांनी जे स्वप्न बघितलं, इथूनच रायगड बघितलेला, जी स्वराज्याची दुसरी राजधानी आणि सर्वात भक्कम किल्ला बांधला तो इथनंच या बाजूला कुठेतरी बघितला होता. धोका गेल्यानंतर आपण बघूच, बघायला भेटतो का.
हे पा टॉपचे ट्रेकर आहेत वरती आले.
टॉपचे ट्रेकर, टॉपचे ट्रेकर आहे, वजनानी पण टॉप. वजन आता इकडून सरळ रस्ता होता, त्यांनी तो सोडून दिला, पण ह्यो इकडं ऍडव्हेंचर.
देवाचं नाव घे जय, देवाचं नाव घे, परत नाही येणार म्हणून.
देवाचं नाव घे,
ये आता थोडा प्रोफेशनल वागायला लागला थोडा जरा.
त्या बघ, त्या बघ. हा आताशी जरा कुठेतरी माणसं
पूर्णपणे पूर्णपणे धुकं आलेलं आहे. आता आम्ही हा काय रे, बालेकिल्ला उतरून आता खाली आलोय. खाली येईपर्यंतच पूर्ण धुकं आलेलं आहे. किती वाजलेत प्रसाद आता?
वाजलेले आहे दुपारचे 2:30 वाजलेले आहे.
दुपारच्या 2:30 वाजताच पाहू शकता काय झाले. ही बाजू पूर्ण क्लिअर दिसेल तुम्हाला, ही बाजू पूर्ण धुकं झालेली आहे. या साईडला आपल्याला रायगड पाहायचा होता, पण नाही पाहायला भेटलं आपल्याला. पहा, असं जर धुकं आलं हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, तर 4-4 6-6 महिने धुके जात नव्हतं. त्यावेळी राखण कशी करत असतील? हा बरे प्रसाद, त्यावेळी राखण कशी करत असतील?
एक अद्भुत कल्पना आहे.
अद्भुत.
जी महाराजांच्या संकल्पनेमध्ये उभारण्यात आलेली आहे.
ज्याचा आपण विचार करूही नाही शकत.
करूही नाही शकत. एकदम असं अद्भुत दृश्य आहे, नयनमय दृश्य आहे.
हे पाहू शकता आपण या पहिल्या बुरुजावरती आलोय, जे माची पाहू शकता कसला व्ह्यू, जबरदस्त व्ह्यू.
एक मिनिट फक्त इकडे येऊन जा.
हा.
व्हिडिओ.